नमस्कार मित्रांनो, मी आहे बबलूची बहीण, हा आहे सिद्धार्थ. आम्ही चाललोय कोल्हापूरला. चला तर मग जाऊया आपण कोल्हापूरला. माझ्यासोबत आहेत सिद्धार्थ, आई, पप्पा. तुझं काय नाव? दर्शनी. इकडे आहे बबलू, गाडी चालवतोय. इकडे आहे मोठी बहीण, इकडे आहे सिद्धी, इकडे आहे चिऊ. तर बघा, आपण चाललोय कोल्हापूर रूटने.
फायनली मित्रांनो, आपण टोल नाका क्रॉस करून आलो. आता निघालो कोल्हापूरकडे. आता आपण थोडंसं ब्रेक घेतलो होतो, तर आता आपण निघूया. तर चला, आपली गाडी आहे, तर चला. आपण कोल्हापूरच्या जवळ आलोय. आता इथं आपण कणीस घ्यायला थांबलो मित्रांनो. कणीस पण खाऊया आपण आणि आपण घरी पण घेऊन जाऊया थोडंसं. तर आता आपण चला कणीस खाऊया. चला, बघा इथं कणीसचं दुकान आहे. आई बाप्पा घ्यायलेत. हाय.
हॅलो गाईज, या कणीस खायला.
बाय.
या कणीस खायला.
मला नको <laughs> कणीस खायला. बच्चे पार्टीला नाही आहे.
यू.
मित्रांनो, कोल्हापूरमध्ये आलोय आपण. आता या लहान ताई आहे इथं, लहान ताईच्या घरी जाऊया. चहा वगैरे पिऊन आपण मोठ्या ताईच्या घरी जाणार आहे. तर चला आपण जाऊया आता घरी. हे काय इथं घर आहे. पुंदे हो, इकडे बघ. हो हो, इकडे बघ, इकडे हाय कर. हो पप्पी, मला मला
<laughs>
हे पण दे, हाय कर इथे, इथे हाय कर, हाय हाय.
असं कर.
असं पप्पी दे, असं दे, असं दे पप्पी, असं दे. आपण चहा वगैरे पिऊन आता आपण जाणार आहे मोठ्या ताईच्या घरी. तर चला आता आपण जाऊया. अजून एकदा दुसरीकडला. हा. इथं लाजाळूचं तर तुम्ही बघू शकता बघा, ताई हात लावले की कसं ते एक जागी होते बघा. चलो जाएंगे अभी. मित्रांनो, आपण कोल्हापूरमध्ये मोठ्या ताईच्या घरी पोहोचलेलो आहे आणि खूप अंधार झाला मित्रांनो. आता आपण भाऊजी गाडी वळवा लागलेत आणि इथं गाडी लावणार आहेत मित्रांनो. तर चला आता आपण घरी जाऊया, फ्रेश वगैरे होऊया थोडंसं. खूप कंटाळा आलाय प्रवास करून. तर चला, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर चला बाय.